मंडळी, राज्यात राष्ट्रवादी आणि शिवसेना हे पक्ष दोन गटात विभागले गेले आहेत. परिणामी ठाकरे गट, sharad pawar गट आणि काँग्रेस हे आता राज्यातील प्रमुख विरोधी पक्ष झाले आहेत. खरं तर इंडिया आघाडीतील या तिन्ही पक्षांची फुटाफुटीमुळे एकसारखीच अवस्था झाली आहे. अशा स्थितीत आता तिघांमध्ये समान जागा म्हणजे सोळा सोळा जागांचा फॉर्म्युला ठरू शकेल असं मानलं जात असलं तरी uddhav thackeray गट यासाठी तयार होताना दिसत नाहीये. मग अशा परिस्थितीत काँग्रेस आणि राष्ट्रवादीला पंधरा पंधरा जागांवर निवडणूक लढवू दिली जाईल, तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सतरा ते अठरा जागा देता येतील का असा विचारही इंडिया आघाडीमध्ये होऊ शकतो असं राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे. पण uddhav thackeray सध्या गेल्या निवडणुकीच्या फॉर्म्युल्यानुसार तेवीस जागांवर ठाम आहेत. शिवसेनेनं महाराष्ट्रात लोकसभेच्या अठरा आणि दादरा नगर हवेलीसह एकोणीस लोकसभेच्या जागा जिंकल्या होत्या, तर पाच जागांवर त्यांचा पराभव झाला होता. ते पुन्हा याच तेवीस जागांची मागणी करत आहेत, ज्यावर खरं तर काँग्रेस सहमत नाही असं समजतंय. आजच्या व्हिडिओत आपण अशा पाच जागा बघणार आहोत जिथं महाविकास आघाडीच्या जागा वाटपात काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये जुंपण्याची शक्यता आहे. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात आणि त्या पाच जागा नेमक्या कोणत्या आहेत हे समजून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर मंडळी, महाविकास आघाडीमधल्या काँग्रेस आणि ठाकरे गटात सध्या जागा वाटपावरून दावे प्रतिदावे केले जात आहेत. यावरून आता दोन्ही पक्षांतील नेत्यांमध्ये संघर्ष पेटलाय. आता ठाकरे गट महाविकास आघाडीतून तेवीस जागा लढवणारच असा दावा संजय राऊत यांनी केलाय. पक्ष फुटीवरून जागा वाटप ठरत नाही, पक्ष फुटूनही शिवसेना हा सर्वात मोठा पक्ष असल्याचं विधान संजय राऊत यांनी केलंय. लोकसभेला आम्ही तेवीस जागा लढलो होतो, त्यातील अठरा जागांवर विजय मिळवला होता. छत्रपती संभाजीनगरमध्ये थोडक्या मतांनी पराभव झाला असंही संजय राऊत यावेळी म्हणाले. पण काँग्रेसचे नेते संजय निरुपम यांनी त्यांच्या या वक्तव्यावर प्रत्युत्तर दिलंय. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीतले संदर्भ आत्ता चालणार नाहीत. गेल्या दोन वर्षात महाराष्ट्रात जे काही घडलं ते दुर्भाग्यपूर्ण आहे. शिवसेनेसह राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली आहे, त्यामुळे शिवसेनेकडे नेमकी किती मतं आहेत हे सांगणं कठीण आहे. त्यामुळे जागांबाबत दावा करणं चुकीचं असल्याचं निरुपम म्हणाले. जिंकलेल्या जागांवर चर्चा करायची नाही हे मविआत ठरलंय. त्यावर संजय राऊत म्हणाले की काँग्रेसची ताकद असलेल्या जागा त्यांना मिळणार यावर हायकमांड आणि आमचं एकमत झालंय. त्यामुळे महाराष्ट्रात कुणीही वक्तव्य करत असेल तर त्याकडे फार गांभीर्यानं पाहण्याची गरज नाही. पण शिवसेना आणि राष्ट्रवादीत फूट पडली आहे, त्यामुळे महाविकास आघाडीत स्थिर मतांचा एकमेव जुना पक्ष आता काँग्रेस आहे असं महाविकास आघाडीच्या बैठकीत काँग्रेसी नेत्यांनी स्पष्ट केलं आहे. तर माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण म्हणाले की पक्षांमध्ये चर्चेची गरज आहे. प्रत्येक पक्षाला जास्त जागांची इच्छा असेल तर शिवसेनेची तेवीस जागांची मागणी सध्याच्या परिस्थितीनुसार जास्त आहे. दरम्यान आता काही दिवसांपूर्वी दिल्लीत इंडिया आघाडीची एक बैठक झाली आहे. या बैठकीपूर्वी uddhav thackeray यांनी राहुल गांधी, सोनिया गांधी, मल्लिकार्जुन खरगे आणि के सी वेणुगोपाल यांची भेट घेऊन जागा वाटपासंदर्भात चर्चा केली होती असं संजय राऊतांनी स्पष्ट केलं होतं.
पण त्यावेळी काँग्रेस आणि राष्ट्रवादी किती जागा लढवणार याबाबत राऊत यांनी काहीही स्पष्ट केलं नव्हतं. पण एकूणच काँग्रेस आणि शिवसेना यांच्यात कोणत्या जागांवरून कलगीतुरा रंगू शकतो हे आता आपण एक एक करून बघूयात. तर बघा, सगळ्यात पहिला मतदारसंघ आहे मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघ. म्हणजे आत्ताच या मतदारसंघावरून वाद सुरू झाले. आता हा मतदारसंघ शिंदे गटाचे खासदार गजानन कीर्तीकर यांच्याकडे आहे. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत गजानन कीर्तीकर यांनी गुरुदास कामत यांचा सुमारे एक लाख ऐंशी हजार मतांनी पराभव केला होता. तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत संजय निरुपम यांनी या मतदारसंघातून गजानन कीर्तीकर यांना आव्हान दिलं होतं. पण तेव्हाही इथून जवळपास एक लाख साठ हजार मतांनी त्यांनी संजय निरुपम यांचा पराभव केला होता. आता या मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघाची परिस्थिती आपण पाहिली तर जोगेश्वरी पूर्व इथं रवींद्र वायकर, दिंडोशी इथं सुनील प्रभू आणि अंधेरी पूर्व इथं ऋतुजा लटके हे तीन आमदार ठाकरे गटाचे आहेत. तर गोरेगाव इथं विद्या ठाकूर, वर्सोवा इथं भारती लवेकर आणि अंधेरी पश्चिम इथं अमित साटम हे तीन मतदारसंघ भाजपाकडे आहेत. शिंदे गटाकडे या मतदारसंघातील खासदार वगळता एकही आमदार गेलेला नाहीये. तर दुसऱ्या बाजूला इथं काँग्रेसकडे विधानसभेचा एकही आमदार नाही. आता इथले विद्यमान खासदार गजानन कीर्तीकर ऐंशी वर्षांचे असून वयोमानामुळे ते पुन्हा लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार नसल्याची सध्या चर्चा आहे. त्यामुळे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत सक्षम उमेदवाराअभावी हा मतदारसंघ भाजपकडे जाण्याची शक्यता आहे. दुसरीकडे काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या आघाडीत आतापर्यंत काँग्रेस या मतदारसंघातून निवडणूक लढवत आली असली तरी यावेळी ठाकरे गटासोबतच्या आघाडीमुळे uddhav thackeray गटाकडूनही या जागेवर दावा सांगितला गेलाय. कारण या मतदारसंघात काँग्रेसपेक्षा शिवसेना ठाकरे गटाची ताकद जास्त आहे. आता गजानन कीर्तीकर हे जरी शिंदे गटात गेले असले तरी त्यांचे चिरंजीव अमोल कीर्तीकर हे मात्र ठाकरे गटातच आहेत. जर वयोमानाच्या कारणानं गजानन कीर्तीकरांनी निवडणूक लढवली नाही तर ठाकरे गटाकडून अमोल कीर्तीकर हे उमेदवार असण्याची शक्यता आहे. अशावेळी मग गजानन कीर्तीकर आपल्या मुलाला इथून छुपी ताकद पुरवतील का हे पाहावं लागेल. दरम्यान आता काँग्रेसच्या नेत्यांकडूनही संजय निरुपम यांच्या जागेची मागणी होत आहे. त्यासाठी काँग्रेसचे नेते नाना पटोले, अशोक चव्हाण आणि बाळासाहेब थोरात यांनी देखील या संदर्भात uddhav thackeray यांना गळ घातल्याची माहिती समोर आली आहे. पण या सगळ्या गोष्टी बाजूला सारत उत्तर पश्चिम हा लोकसभा मतदारसंघ आपल्याकडेच राहणार असल्याचं उद्धव ठाकरेंकडून सांगण्यात आलंय. त्यामुळे पुन्हा एकदा मविआमध्ये जागा वाटपावरून वादाची ठिणगी पडणार असल्याचं बोललं जात आहे. बरं, या व्यतिरिक्त गोरेगाव विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेल्या विद्या ठाकूर यांचे पती आणि भाजपचे नेते जयप्रकाश ठाकूर यांची इथून लोकसभेसाठी उमेदवार म्हणून चर्चा सुरू आहे. ठाकूर हे आर्थिकदृष्ट्या सक्षम असून गुजराती मारवाडी मतदारसंघावर त्यांचा मोठा प्रभाव आहे. पण जर दुसरीकडे अमोल कीर्तीकर ठाकरे गटाकडून उमेदवार असतील तर त्यांच्यासमोर तरुण उमेदवार म्हणून अमित साटम यांना उभं केलं जाऊ शकतं अशी एक चर्चा आहे. पण जर ठाकरे गटाकडून अमोल कीर्तीकर यांनी इथून लढण्यास नकार दिला तर त्यांच्याऐवजी आमदार सुनील प्रभू किंवा प्रियंका चतुर्वेदी यांच्या नावाचाही विचार होऊ शकतो.
आता यानंतर पुढचा मतदारसंघ आहे दक्षिण मुंबई मतदारसंघ. आता दक्षिण मुंबई हा तसं बघायला गेलं तर काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ म्हणून ओळखला जात होता. मिलिंद देवरा हे इथून सलग दोन वेळा म्हणजेच दोन हजार चार आणि दोन हजार नऊ मध्ये निवडून आले होते. मात्र दोन हजार चौदाच्या निवडणुकीत जवळपास एक लाख तीस हजार मतांनी त्यांचा पराभव करून शिवसेनेचे अरविंद सावंत इथं खासदार झाले. आता दोन हजार एकोणीसला वंचित बहुजन आघाडीनं दक्षिण मुंबईत डॉक्टर अनिल कुमार यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं होतं. मात्र इथली खरी लढत ही मिलिंद देवरा आणि अरविंद सावंत यांच्यातच झाली होती. पक्षफुटीनंतर अरविंद सावंत हे सध्या ठाकरे गटासोबत आहेत आणि ठाकरे गट हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत गेलाय. त्यामुळे महाविकास आघाडीकडून इथली उमेदवारी कोणाला दिली जाणार हा प्रश्न आहे. पण एकूणच या जागेवरून शिवसेना आणि काँग्रेसमध्ये वाद होण्याची शक्यता आहे. यानंतरचा मतदारसंघ आहे दक्षिण मध्य मुंबई. तर बघा, या मतदारसंघावर मागील दोन निवडणुकांपूर्वीचा एक अपवाद वगळता कायमच शिवसेनेचं वर्चस्व राहिलेलं आहे. शिंदे गटात गेलेले परंतु मूळच्या शिवसेनेचे असलेल्या राहुल शेवाळे यांना दोन वेळा मतदारांनी या मतदारसंघातून निवडून दिलं. शेवाळे यांनी दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेसचे नेते आणि माजी खासदार एकनाथ गायकवाड यांना पराभूत करून आपलं वर्चस्व निर्माण केलं. दोन हजार चौदाला जवळपास एक लाख अडतीस हजार आणि दोन हजार एकोणीसला जवळपास त्रेसष्ट हजार मतांनी तरी काँग्रेसच्या एकनाथ गायकवाड यांचा पराभव केला होता. पण गायकवाड यांच्या निधनानंतर मात्र या मतदारसंघात काँग्रेसला पर्यायी आणि प्रभावी असा चेहरा अजून सापडलेला नाहीये. त्यासाठी चाचपणी सुरू असली तरी तितका प्रभावी उमेदवार दिसत नाही. पण धारावी, सायन, कोळीवाडा या विधानसभा क्षेत्रातील मतदारांच्यात या लोकसभा मतदारसंघातून मुंबई काँग्रेस अध्यक्षा आणि माजी खासदार एकनाथ गायकवाड यांच्या कन्या आमदार वर्षा गायकवाड यांच्या नावाची चर्चा आहे. बाकी आता राष्ट्रवादीत दोन गट पडल्यानं मुंबईत आणि विशेषतः दक्षिण मध्य मुंबई या मतदारसंघात काही अपवाद वगळता राष्ट्रवादीची ताकद विस्कळीत झाल्याचं चित्र आहे. त्यामुळे राष्ट्रवादी आपोआपच बाजूला पडेल. यासोबतच आता या मतदारसंघात काँग्रेसनंतर सर्वाधिक मतं मिळवणारी वंचित बहुजन आघाडी सुद्धा मैदानात येण्याच्या तयारीत आहे. ऐनवेळी इथं वंचितकडूनही मोठ्या नेत्याला उमेदवारी देण्याची शक्यता आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीमध्ये वंचित फॅक्टर सुद्धा या मतदारसंघामध्ये महत्त्वाची भूमिका बजावण्याची शक्यता आहे. बाकी शिंदे गटाकडून शेवाळे यांनाच उमेदवारी दिली जाणार आहे, पण ते भाजपच्या चिन्हावर लढतील अशी ही जोरदार चर्चा आहे. अर्थात सध्या तरी त्यांच्या व्यतिरिक्त दुसरा पर्याय आपल्याला दिसत नाही. पण आता शेवाळे हे शिंदे गटात असले तरी मराठीच्या मुद्द्यामुळे या मतदारसंघात मूळ शिवसेनेचा पारंपरिक मतदार आहे. पण आता पक्षात फूट पडल्यामुळे शेवाळे यांच्यापासून ठाकरे गटाचा मोठा मतदार दुरावलाय असं अनेकांचं म्हणणं आहे. सोबतच त्यांच्याकडे असलेले धारावी, सायन, कोळीवाडा, माहीम या मतदारसंघातील मूळ शिवसैनिकही दुरावले आहेत. बहुसंख्य ठिकाणी शिवसेनेच्या शाखांमध्ये शेवाळे आणि त्यांची टीम दुरावली असल्यानं त्यांना त्यासाठी बऱ्याच कसरती कराव्या लागतील.
बरं, दुसऱ्या बाजूला आता ठाकरे गटाकडून शेवाळे यांच्या विरोधात प्रभावी उमेदवार कसा मिळेल यासाठी चाचपणी सुरू आहे. पण एकूणच चेहरा जरी फिक्स नसला तरी इथं मूळ शिवसेनेचा मोठा केडर बेस असल्यामुळे इथून ठाकरे गट उमेदवारीसाठी आग्रही असेल. पण दुसऱ्या बाजूला काँग्रेसही माजी खासदार एकनाथ गायकवाड यांच्या कन्या आणि आमदार वर्षा गायकवाड यांच्यासाठी दावेदारी करू शकतं. त्यामुळे हा मतदारसंघ सुद्धा वादग्रस्त आहे, जिथं शिवसेना आणि काँग्रेस यांच्यात वाद होऊ शकतात. यानंतर पुढचा मतदारसंघ आहे शिर्डी. मंडळी, या मतदारसंघातील खासदार सदाशिवराव लोखंडे हे मुख्यमंत्री eknath shinde यांच्यासोबत गेल्यानंतर भाऊसाहेब वाकचौरे यांचं नाव ठाकरे गटाकडून पुढे आलं आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघात ठाकरे गटाकडून माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीनेच खरं तर मागे तेवीस ऑगस्टला भाऊसाहेब वाकचौरे यांचा मातोश्री या ठिकाणी ठाकरे गटात पक्षप्रवेशही झाला आहे. आता भाऊसाहेब वाकचौरे हे मूळचे शिवसैनिक होते, मात्र दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत ते अपक्ष म्हणून लढले. भाजप, काँग्रेस, अपक्षनंतर आता पुन्हा एकदा शिवसेनेत वाकचौरे यांची घरवापसी होत आहे. सध्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सदाशिव लोखंडे हे मुख्यमंत्री eknath shinde यांच्यासोबत आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये शिर्डी लोकसभा मतदारसंघाची जागा शिवसेना ठाकरे गटाला मिळावी अशी स्थानिक नेत्यांची आणि पदाधिकाऱ्यांची मागणी आहे. भाऊसाहेब वाकचौरे यांच्याबद्दल सांगायचं झालं तर ते शिवसेनेचे माजी खासदार आहेत. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेकडून त्यांनी रामदास आठवले यांचा पराभव केला होता. पण दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत मात्र ते काँग्रेसमध्ये गेले होते. त्यांनी शिर्डी लोकसभा तेव्हा काँग्रेसकडून लढवली होती, पण त्या निवडणुकीत मात्र त्यांचा पराभव झाला. त्यानंतर त्यांनी भाजपच्या तिकिटावर दोन हजार चौदाची श्रीरामपूर विधानसभा निवडणूक लढवली, पण त्यावेळीही त्यांचा पराभव झाला. पण दुसऱ्या बाजूला दोन वेळा काँग्रेसमधून आमदार झालेले पण सध्या ठाकरे गटात असलेले भाऊसाहेब कांबळे हे सुद्धा इथून लढण्यास इच्छुक आहेत. पण एकीकडे भाऊसाहेब वाकचौरे यांना जवळपास तिकीट फायनल झालं असताना मूळचे काँग्रेसी असणारे भाऊसाहेब कांबळे ऐनवेळी काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. अशावेळी भाऊसाहेब कांबळे यांच्यासाठी काँग्रेस या मतदारसंघावर दावा ठोकू शकतं. त्यात भाऊसाहेब वाकचौरे यांना संधी मिळाली तर मग ठाकरे गटात बबनराव घोलप काय भूमिका घेतात हा एक वेगळा प्रश्न असणार आहे. यानंतर पुढचा मतदारसंघ आहे अहमदनगर. मंडळी, गुरुवारी मातोश्रीवर ठाकरे गटाची अहमदनगर लोकसभा मतदारसंघासंदर्भातली बैठक पार पडली आहे. यावेळी uddhav thackarey यांनी अहमदनगरच्या पदाधिकाऱ्यांना कामाला लागण्याचे आदेश दिले आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीत अहमदनगर मतदारसंघात आपल्याला सुजय विखे पाटील यांचा पराभव करायचा आहे असं uddhav thackarey यांनी पदाधिकाऱ्यांना सांगितलंय. एकूणच काय तर इथून ठाकरे गटालाच तिकीट मिळणार यावर uddhav thackeray ठाम आहेत. तर बघा, आत्ता सांगितल्याप्रमाणे भाजपचे ज्येष्ठ नेते मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे चिरंजीव खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील हे सध्या अहमदनगर लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत.
आता मागील म्हणजेच दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेस आघाडीकडून उमेदवारी मिळावी यासाठी विखे पाटील यांनी खूप प्रयत्न केले होते, पण ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला आली होती. म्हणून मग sharad pawar यांनी ही जागा काँग्रेसला सोडण्यास स्पष्ट नकार दिला. सोबतच विखे पाटील उमेदवार असू नयेत अशी भूमिका त्यांनी घेतली होती असं सांगितलं जातं. त्यामुळे विखे पाटील यांनी काँग्रेसमधून भाजपमध्ये प्रवेश करत उमेदवारी मिळवली. त्यावेळी राष्ट्रवादीने नगरचे आमदार संग्राम जगताप यांना उमेदवारी दिली होती. त्यावेळी प्रचारासाठी स्वतः sharad pawar नगरला तळ ठोकून होते, पण शेवटी मात्र विखे पाटीलच विजयी झाले. पुढे मग राधाकृष्ण विखे पाटील यांनी आपल्या मुलाच्या पाठोपाठ भाजपमध्ये प्रवेश केला. आता लोकसभेला इच्छुक असलेले अजून एक आमदार निलेश लंके हे ajit pawar यांच्या गटात म्हणजेच भाजपसोबत गेले आहेत. आता ही जागा नेमकी कोणाच्या वाट्याला येणार त्यावरच लंके यांच्या उमेदवाराचं गणित अवलंबून असणार आहे. अशावेळी लंकेंना sharad pawar गटातून देखील संधी असणार आहे. त्यामुळे ही जागा भाजपाला गेली तर निलेश लंके sharad pawar गटातूनही निवडणूक लढवू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. आता पक्षांतर्गत विरोधक म्हणून प्राध्यापक राम शिंदे यांनी अहमदनगरवर दावा सांगितलाय. बाकी ठाकरे गटानेही या जागेसाठी चाचपणी करताना नेवाशाचे आमदार शंकरराव गडाख यांचं नाव सुद्धा पुढे आणलंय. विखे विरुद्ध गडाख अशी रंगतदार लढत व्हावी असा यामागील उद्देश असावा. पण दुसऱ्या बाजूला काँग्रेसकडूनही ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचं नाव एकदा पुढे आणलं गेलं होतं. ठाकरे गट तर विखे यांच्या विरोधात लढण्यासाठी नक्कीच उत्सुक आहे, पण अशा वेळी काँग्रेसकडून बाळासाहेब थोरात यांचं नाव पुढे सरकवण्यात आलंय आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे ऐनवेळी त्यामुळे याही मतदारसंघात विखे पाटील यांच्या विरोधात लढण्यासाठी विरोधी गटात चुरस असणार आहे. तर बघा, हे असे काही मतदारसंघ आहेत जिथून शिवसेना आणि काँग्रेस हे दोन्ही पक्ष आपली दावेदारी ठोकू शकतात आणि यावरूनच या दोन्ही पक्षात कलगीतुरा रंगू शकतो. पण एकूणच सध्याची राजकीय गणितं बघता आगामी निवडणुकीत महाराष्ट्राच्या राजकारणात बरेच उलटफेर पाहायला मिळण्याची शक्यता आहे. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतंय? येत्या काळात महाविकास आघाडीमधील जागा वाटपात ठाकरे गटाला तेवीस जागा मिळतील का? काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये अजून कोणत्या मतदारसंघात चुरस होऊ शकते? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.